उच्च शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नसल्याचा राग, नांदेडच्या तरुणाने मतदान केंद्रावर जाऊन मशीनच फोडले. बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथील एका मतदान केंद्रावर आज दुपारी 3:56 भैय्यासाहेब येडके हा मतदान करण्यासाठी केंद्रमध्ये गेला. यावेळी त्याने सर्व सोपस्कार पूर्ण केले. मतदानासाठी ईव्हीएम समोर गेल्यावर येडकेने आपल्या पॅन्टच्या खिशातील कुऱ्हाडीच्या तुंब्याने ईव्हीएमवर वार केला. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथील एका मतदान केंद्रात एका तरुणाने कुऱ्हाडीच्या तुंब्याने ईव्हीएम मशीन फोडल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी तातडीने घटनास्थळावरून आरोपीला ताब्यात घेतले आहे. भैय्यासाहेब येडके असे ईव्हीएम मशीन फोडलेल्या आरोपीचे नाव आहे. भैय्यासाहेब येडके हा सुशिक्षित तरुण असून तो बेरोजगार असल्याची माहिती आहे. उच्च शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नसल्याचा त्याच्या मनात राग होता. याच रागातून त्याने ईव्हीएम मशीन फोडल्याची चर्चा गावात सुरू होती. Bureau report, Maybhumi news.